नंदुरबार जिल्हा परिषद आणि सहा पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नवा राजकीय संग्राम उभा राहणार. राज्य शासनाच्या ताज्या निर्णयानंतर जिल्ह्यातील राजकीय वातावरण पुन्हा तापायला सुरुवात झाली असून स्थानिक पातळीवर सत्तेची समीकरण बदलण्याची शक्यता आहे. आगामी काही दिवसात निवडणुकांचा बिगुल वाजण्याची स्पष्ट चिन्हे दिसत आहेत. जिल्ह्यातील ग्रामीण विकास, शिक्षण, आरोग्य, रस्ते, बांधकाम, पाणीपुरवठा अशा अनेक योजनांचे निर्णय जिल्हा परिषद व पंचायत समितीमार्फत घेतले जातात. त्यामुळे या संस्थांच्या निवडणुका या केवळ स्थानिक प्रतिनिधी निवडण्यापुरत्या मर्यादित नसून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचा पाया ठरतात. त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने निवडणुकांच्या तयारीसाठी आवश्यक प्रक्रिया सुरू केली आहे. मतदान याद्या अद्ययावत करण्यापासून ते मतदान केंद्राची पाहणी, अधिकाऱ्यांची नेमणूक आणि सुरक्षिततेचे नियोजन यावर भर दिला आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार सर्व तयारी युद्ध पातळीवर सुरू आहे. गाव पातळीपासून ते जिल्हा पातळीपर्यंत या निवडणुकांबद्दल उत्सुकता असून जनतेला विकासाभिमुख नेतृत्व हवे असल्याने अनेक नवोदित युवक नेते निवडणुकाच्या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत कोण बाजी मारणार आणि कोण अपयशी ठरणार हे पाहणे आता अत्यंत रोचक ठरणार आहे. NEWS 19 NATIONसाठी ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार.
नमस्कार. आमच्याकडे आता जिल्हा परिषद इलेक्शनसाठी टोटल 56 गट आणि 56 सीट्स आहे. त्यामध्ये लोकसंख्याप्रमाणे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचं मागासवर्गीय याच्यासाठी आरक्षण आम्ही काढलं आहे. लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीसाठी एक सीट निघाली, जमातीसाठी 44 आणि OBCसाठी 27% प्रमाणे 15 होती, पण 11 सीट उरली होती, तर 11 सीट्स OBCसाठी आरक्षित करण्यात आली. आता एक सीट जी अनुसूचित जातीसाठी होती, त्यासाठी 2019मध्ये महिलांचं आरक्षण होतं, तर त्यामुळे आयोगाने आम्हाला जे निर्देश दिले आणि मार्गदर्शन केलंय, त्याप्रमाणे ती सीट अनुसूचित जाती ओपनसाठी ठेवली आहे. अनुसूचित जमातीमध्ये 44 पैकी 22 सीट्सचं महिला आरक्षण करण्यात आलंय आणि OBCमध्ये 11 सीट्सपैकी 6 सीट्स महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आली आहे. मी फक्त सांगते की कोणती कोणती सीट अनुसूचित जमातीमध्ये पहिले जी 22 आपले गट आहेत जे महिलांसाठी आरक्षित करण्यात आले.
अक्कलकुवामध्ये भगदरी, अक्कलकुवामध्ये पिंपळखुटा, अक्कलकुवामध्ये मोरखी, अक्कलकुवामध्ये मोरंबा, अक्राणीमध्ये सावर्या दिगर, अक्राणीमध्ये तेलखेडी, अक्राणीमध्ये कात्री रेव्हेन्यू, अक्राणीमध्ये मांडवी बुजुर्ग, तळोदामध्ये प्रतापपूर, तळोदामध्ये बोरद, शहादामध्ये मसावत, शहादामध्ये सुलतानपूर, नंदुरबारमध्ये पातोंडा, नंदुरबारमध्ये नांदरखे, नंदुरबारमध्ये धानोरा, नवापूरमध्ये नवागाव, नवापूरमध्ये भरडू, नवापूरमध्ये खांडवारा, नवापूरमध्ये मोगराणी, नवापूरमध्ये चिंचपाडा, नवापूरमध्ये कोळदा आणि नवापूरमध्ये गडद. नागरिकाचा मागासवर्ग प्रवर्ग शहादामध्ये लोणखेडा, शहादामध्ये प्रकाशा, नंदुरबारमध्ये कोळदे, नंदुरबारमध्ये खोंडामळी, नंदुरबारमध्ये रनाळा, नंदुरबारमध्ये मांडळ. आता ही जी सगळी आरक्षण आहे याचा एक गॅझेट पण निघेल लोकांचे ऑब्जेक्शन नंतर, तर ते पब्लिक डोमेनमध्ये आम्ही टाकू. त्याचप्रमाणे पंचायत समिती सभापती आरक्षण जे होते ते आम्ही आज डिक्लेअर केले आहे. तर ज्या ज्या पंचायत समितीमध्ये पहिले पुरुषांचं आरक्षण, महिलांचं आरक्षण होतं ते आता ओपनमध्ये करण्यात आले आणि जिथे ओपन होता ते आता महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आले. तर आमच्याकडे पंचायत समिती कोणती कोणती महिलांसाठी आरक्षित केली आहे? तीन, एक आहे अक्कलकुवा, अक्राणी आणि शहादा ही तीन पंचायत समिती आता या इलेक्शनमध्ये महिलांसाठी रिझर्व्ड आहे आणि तलोदा, नवापूर आणि नंदुरबार ओपनसाठी आहे.